नमस्कार मित्रांनो, मी देवानंद शेटे. जायला वरी ज्वारीचा कडबा थोडा राहिला, ती गोळा करायला सुड्या घालून घ्यायच्या. दोन वळी राहिल्या आता, ते बांधून घ्यायच्या. पुन्हा राहिलेला कडबा गोळा करायचा, सुड्या लावून घ्यायच्या. चार पाच तुकडे घ्यायचे. दोन्ही गोळा करून बारीक बारीक पेंड्या बांधायच्या. पाय देऊन ओढून घ्यायचं. थोडा आळा मारायचा, म्हणजे त्या कावळी वरी घ्यायचा. पेंडी. मॅडम पण आल्या आता. आता शिक म्हणजे दिवस निघालाय, 2 वाजलेत. चलत चलत सध्या म्हणल्या दिवस निघाला नाही अजून. निवांत यायच्या म्हणल्या शेतामध्ये. 2:30 वाजलेत आता. सकाळी नान कडबा बांधला, थोडा राहिला होता, त्याचा गोळा करून आता आबाळ पण यायला लागले. मॅडम लाजायला लागले आता. सकाळी थोडं ऊन होतं, डबल आबाळ आले. त्याच्यात तेवढा कडबा गोळा करून सकाळी 2 ट्रिपा गुळी आणलं, अजून एक ट्रिप राहिली, सकाळी जाऊन आणायची. ट्रॅक्टर माती आणायला गेले. आता कडबा ते गोळा करून बैल वरीच बांधलेली आहेत. ज्यावरचा पाला ही झाला गळाला आहे, ती खायला लागलीत बैल. आता 2:30 वाजले. सकाळी पाणी पेले ते बैल, ते पाणी पाजून आणायचे. पुन्हा कडबा गोळा करायला चालू करायचा. थोड्या लावायचा कडबा समजा, पाऊस आला तर भिजून खराब होईल. म्हणून जयश्री पण आली शेतामध्ये. दोघं दोघं गोळा करून घेता. आबाळ पण यायला लागले. आणि शेडकडे गेलतो, वरी आलो तो मोत्या कसा बघायला भ्यायला लागलाय मोत्या.
ज्वारीच्या रानामध्ये बांधलेले इथं. पाच वेळा गळालाय, खायला लागलेत. तुंबायला लागला मोत्या. बघ असं करायलाय. जणू काय मारतोच असं करायला लागलाय. मारतो का मोत्या? मारतो म्हणायलाय. मारतो का? फुसफुस करायला लागलाय. मारायचंय मोत्या, मारायचे का? येतो कडबा गोळा करून. वाट हट. तुम ते मारीत नाही मोत्या. बघा थोडं खाजविलं तर मोत्या मागे यायला. पहिल्यांदा तुंबायला होता, खीळ ठोकून बांधलंय. आता पेंड्या ती लावून.